नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपल्याकडं आपल्या रेसिपीमध्ये बनतंय काहीतरी खास. तर काय बनतंय आज, तर आपण बघूया मैत्रिणींनो. तर हे बघा, हिरव्या मुगाची आमटी बनते आपल्याकडे खास आणि अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने आता मी ही आमटी कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मस्तपैकी मोड आलेली आहे ते आपले मूग. आणि मैत्रिणींनो, हे मी काल सकाळीच भिजत घातले होते आणि सकाळी सकाळी भिजत घातले, अगदी संध्याकाळी याच्यामधलं पाणी ओतून काढलं आणि पाणी ओतून काढल्यावर रात्रभर मस्तपैकी छान असे मोड आलेले दिसत आहे. आणि हे अख्खे मूग आहेत आणि ह्या अख्ख्या मुगाचीच आज आपल्याला बनवायची आहे आमटी. झटपट अशी आपण पटकन ही आमटी बनवणार आहोत. तर मी आधी हे मूग स्वच्छपैकी धुवून काढणार आहे. धुवून आपण अगदी ह्या कुकरमध्ये एका डब्यामध्ये उकडाय घालणार आहोत आणि एक दोन शिट्ट्या झाल्या की मग आपण त्याला फोडणी देणार आहे. तर चला, मी मूग आता धुवून घेते. तर मैत्रिणींनो, मी आता आपले हे बघा हे मूग स्वच्छ धुवून घेते. तर काल मी भिजत घालतानाच काही वेळेस कुचीर वगैरे असतात ते ना मूग, ते धुवून स्वच्छ करून घेतले होते आणि त्यानंतरच भिजवले आणि त्याला मोड आले ते. तर असं मस्तपैकी मी एक दोन पाण्याने आता हे मूग धुवून घेणार आहे आणि मग आपण टाकणार आहोत ते शिजायला. तर आता हे बघा, ह्या कुकरचा डब्बा आहे, याच्यामध्ये हे मूग आता मी उपसून घेते आणि आपण अगदी कुकरमध्ये शिजायला लावणार आहे. तर असं छानपैकी मूग मी सगळं काढून घेते मैत्रिणींनो. तर हे काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण काय ॲड करणार आहे, तर मैत्रिणी हे मूग आता आपण कुकरमध्ये उकडायला लावणार आहोत. तर त्यामध्ये मी थोडीशी टाकून घेणार आहे हे बघा हळद पावडर आणि आपलं थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. जे काय आपल्या भाजीला जेवढं मीठ लागतंय अगदी तेवढंसं मी मीठ टाकून घेणार आहे. हे बघा, इथे मीठ टाकलेलं आहे. आणि आता कुकरमध्ये मैत्रिणी आधीच आपण आता पाणी ओतून ठेवले आणि हा डब्बा आता आपण देणार आहोत ते कुकरमध्ये ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे डब्यात आणि छानपैकी झाकण लावून आता 1 ते 2 शिट्ट्या काढणार आहोत, कारण पटकन हे मूग शिजले जातात हे हिरवे मूग. तर आपण गॅसवर ठेवून देऊ आणि मस्तपैकी आता आपले 1-2 शिट्ट्यांमध्ये होणार आहे आपले मूग शिजून. इकडे छान आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या ते मैत्रिणींनो. आपण आता कढई तापाय ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक ओघळीभर तेल टाकून घेते. अजून थोडंसं तेल आपण ॲड करूया, अर्धी ओघळी. तर इकडं तेल मस्तपैकी गरम होतंय आणि त्यानंतर आपण गरम झाल्यावर देणार आहोत ते तडका. तर मैत्रिणींनो हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी आता मोहरी टाकून घेते, मोहरीचा तडका देणार आहे. आता हे बघा, छान आपली मोहरी तडतडली मैत्रिणींनो. त्यानंतर टाकून घेणार आहे मी जिरं.
मस्तपैकी बघा जिऱ्याची फोडणी बसलेली आहे छान छानपैकी. त्यामुळे नंतर मी कढीपत्ता टाकून घेते मैत्रिणी, आपल्या अंगणातीलच झाड आहे मस्तपैकी कढीपत्त्याचं असं छान. आणि मी थोडासा कांदा टाकणार आहे परतवायला. तर हा एक कांदा मी कापून घेतलेला आहे. आता मस्तपैकी आपण कांदा परतून देणार आहोत मैत्रिणी छान असा. तर आपलं थोडंसं टाकायचं राहिलेलं आहे हिंग पावडर मैत्रिणींनो. हे बघा थोडीशी हिंग पावडर टाकते मी. अगदी तेलामध्ये थोडासा कांदा आपण साईडला करणार आहे. आणि हे बघा असं मी हिंग पावडर टाकून घेते. आणि छानपैकी आपण आता हा कांदा परतून घेणार आहे. तर कांदा परतून झाल्यावर मैत्रिणी यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. तर थोडा कांदा परतून घेऊ. तर मस्तपैकी आपल्या शिट्ट्या पण झाल्या ते दोन, याआधी एक झाली आणि आता झाली. आपण कुकर खालचा गॅस बंद करूया. आता मस्तपैकी मऊसूत आपली मूग शिजले असणारे हिरवे मूग. आणि आता छानपैकी असं कांदा परतून झाल्यावर यामध्ये मी ॲड कांदा परतून झाल्यावर मैत्रिणी याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो आणि एक जीव करून घेणार आहे अगदी मस्तपैकी परतून. तर इकडं मैत्रिणी छानपैकी आपला कांदा परतायचा चाललेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं जरा मी ठेचून घेतलेलं आहे लसूण. आपल्याला काय आलं वगैरे ह्या भाजीला टाकायचं नाही आहे. तर हा लसूण पण या तेलामध्ये मी परतून घेते. हे बघा जराशी मी कांदा हा साईडला काढलेला आहे आणि लसूण आपला हा तेलामध्ये परतून घेते. तर छान असं एक जीव झालेलं आहे मस्त आपलं मिश्रण. तर कांदा पण आपला बऱ्यापैकी परतलेला आहे आणि लसणाचाही छानपैकी सुगंध सुटलेला आहे मैत्रिणी. मस्तपैकी लसूण पण परतून झाला आहे. तर यामध्ये आता आपण टाकून घेतोय एक कट केलेलं मोठ्या साईजचं टोमॅटो आहे. आता हे टोमॅटो देखील आपण आहे ना 1-2 मिनिट मऊसूत शिजून देणार आहे ते याच्यामध्ये. तोपर्यंत आपली कुकरची पण वाफ मैत्रिणी बऱ्यापैकी बंद होणार आहे. आणि वाफ एकदा गेली का मग आपण कुकर उघडून जे काही हिरवे मूग आहे ते याच्यामध्ये ॲड करणार आहे. असं छान मस्तपैकी आपली आजची भाजी होणार आहे हिरव्या मुगातली. हे 2 मिनिट आपण असंच परतून देऊ मैत्रिणी छानपैकी. बघू शकता असं मस्तपैकी परतून झालेलं आहे. आणि यामध्ये काही जास्तीचे मसाले टाकायचे नाही आहेत मैत्रिणींनो. तर मी टाकणार आहे आपली घरगुतीचीच मिरची पावडर. हे बघा बघू शकताय. तर हा 1 चमचा मिरची पावडर याच्यामध्ये टाकून घेते आणि एक आहे कांदा लसूण मसाला. तर एवढंच टाकून घेणार आहे मैत्रिणींनो, कारण आपण मीठ आणि हळद आधी कुकरमध्येच डब्यामध्ये उकडताना मुगाला टाकलेली आहे, त्याच्यामुळं काय आपण याच्यामध्ये हळद वगैरे ॲड करणार नाही आहे.
बघा, खूप छान असं परतून झाले, मस्तपैकी तेल वगैरे सुटलेलं आहे. बघू शकताय आपलं मिश्रण. बघूया आता आपण कुकरची वाफ गेली आहे का, मग आपण हिरवे मूग टाकून देऊ यामध्ये. तर मैत्रिणी, मी जरा गॅस कमी केला होता कारण कुकर अजून थंड पडला नव्हता. आता परत गॅस पेटून घेतलेला आहे आणि आपण इकडे मूग बघू शकताय मैत्रिणी, एकदम छानपैकी बघा मऊसूत असं भन्नाट आपले मूग शिजलेले आहे ते. आणि आता इथे आपली आहे फोडणी, तर छानपैकी फोडणी देखील झालेली आहे मैत्रिणी. यामध्ये मी थोडंसं कोमट केलेलं पाणी ॲड करणार आहे. आधी मी थोडंसं टाकून घेते, नंतर आपल्याला जसा रस्सा लागणार आहे अंगापुरता तसं धरणार आहोत. आणि हे बघा, मस्तपैकी इथे आपली फोडणी झालेली आहे आणि जे काही शिजलेले मूग आहे ते मी आता टाकून घेणार आहे मैत्रिणी. कुकरच्या डब्यामधून, ते कुकरमधून हा डब्बा काढलेला आहे. आणि हे बघा, मी छानपैकी आता हे मूग बघू शकता इकडे शिजलेले, याच्यामध्ये टाकून घेते मैत्रिणी. आपले एकदम हिरव्या मुगाची भन्नाट असे मऊसूत शिजलेले दिसतात हे बघा. तर खूप छान झटपट अशी ही भाजी होणारी आहे मैत्रिणींनो. तर जास्त काही वेळ लागत नाही, काय नाही. तर आपलं एवढंच पाणी बास होणार आहे. हे बघा, छानपैकी इकडे आपली आमटी झालेली आहे. आपण मुगाची, हिरव्या मुगाची आमटी म्हणू शकतो मैत्रिणींनो, किंवा याला हुसळ देखील म्हणू शकतो. आणि असली उसळ आमटी एकदम भातासोबत आणि गरमागरम भाकरीसोबत एकदम भन्नाट. हे बघा, छानपैकी आता आपली उकळी आलेली आहे. काहीच आपण जास्ती वाटणाचं पदार्थ वगैरे घातलेले नाही, काय नाही. बघा, मस्तपैकी तरी आलेले आहे आणि छानपैकी आपली उसळ इथे उकळतीये. तर मैत्रिणी, छानपैकी आपली मुगाची आमटी बनलेली आहे, उसळ बनलेली आहे. कुणाकुणाला अशी उसळ आवडती सांगा सगळ्यांनी. हे बघा, छानपैकी उकळी आलेली आहे आणि अशी लपथपीतच मस्तपैकी भाजी केलेली आहे. तर आपल्या मुगाच्या उसळचा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.